धबधब्याजवळ reels करणं तरुणाच्या अंगलट आलं. ह्या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि SSbrowstyle या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. देशातील अनेक राज्यांमध्ये सध्या मुसळधार पाऊस कोसळत आहे. या मुसळधार पावसामुळे बऱ्याच शहरामध्ये रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आले असून अनेक पर्यटन स्थळावर जाण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. पण अनेक जण जोरदार पाऊस असूनही पावसाच्या दिवसात धबधब्यावर भिजण्यासाठी जाऊन मजामस्ती करताना दिसतात. अशा ठिकाणी गेल्यावर कित्येक जण धोका पत्करूनही reels बनवण्यात मग्न झालेले पाहायला मिळते. काही दिवसापूर्वी समोर आलेल्या अनेक घटनांमध्ये धबधब्यावर भिजता भिजता अचानक वाढणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे काही जणांना जीवही गमवावा लागला आहे. अशा अनेक घटनांदरम्यानचे अनेक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर viral झाले आहेत. सध्या असाच आणखी एक व्हिडिओ viral होतोय, जो पाहून नेटकरी संताप व्यक्त करताना दिसत आहेत. या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण धबधब्याच्या ठिकाणी जातो. यावेळी दुसरा एक जण मागून त्याचा व्हिडिओ शूट करत आहे. पण धबधब्याजवळ जाता जाता एका तरुणाचा पाय अचानक एका दगडावरून घसरतो आणि त्याच दगडावरून घसरत घसरत तो पाण्यात पडतो. यावेळी कदाचित त्या तरुणाच्या पोटाला खरचटलेले दिसत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. त्यावर आतापर्यंत 12 लाखाहून अधिक व्ह्यूज आणि 4 लाख लाईक्स मिळाले आहेत. तसेच अनेक युजर त्यावर कमेंट्सही करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर SSbrowstyle या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.